हॅलो,
आला या बाईचा फोन.
फोन पण नाही उचलू राहिला.
हॅलो मॅडम, बोला.
हा विरुद्ध सर, कुठे आहे तुम्ही?
हा मॅडम, मी फील्डवर आहो. हे रिडिंग घ्यायला आलो.
काय करतात फील्डवर?
अहो मॅडम, रिडिंग घ्यायला आलो.
अहो ते रिडिंग वगैरे सोडा, ती तुमची ई केवायसी पेंडिंग पा किती आहे? Two percent E K Y C pending दाखवून राहिले मला.
हो मॅडम, तुम्ही तुम्ही काही टेन्शन नका घेऊ.
एनजीओचे फोन आले, एसओचे फोन आले, काय करून काय आले तुम्ही?
आपले सहारे साहेब आहे ना, त्यांना आत्ता पाठवतो मी केवायसी साठी.
हा ते सहाय्यकच काम मागं दिसून राहिलं. लावा फोन, लावा फोन त्याला पटकन.
हा हा का का
ई केवायसी पेंडिंग क्लिअर करा, मला काहीच माहिती नाही. लवकर क्लिअर करा, लवकर क्लिअर करा.
काळजी करायचं काम नाही. सहारे साहेब आहे म्हणजे काळजी करायचं काम नाही. फोन उचल रे बाबा.
हॅलो, हा हॅलो, बोला साहेब.
हा हॅलो सहारे साहेब, बोला.
हा बोला, तुम्ही बोला ना.
काय म्हणता, कुठे आहे?
आता काय नाही, केवायसी करताय बुवा.
ई केवायसी कुठे आहे तुम्ही?
हा मी आता पार्टीला आहे.
पार्टीले. हा पार्टीले राहा नाही तर सारडीले राहा, पण आपल्याला ई केवायसी आजच्या आज कंप्लीट पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा हा सर, समजून घ्या.
नाही समजून घ्यायचं काम नाही त्यामध्ये.
अरे समजून घ्या, पहिले समजून घ्या, पहिले समजून घ्या.
पहिलं काम करा मग बोला. हा
माझे दहा लोक मयत आहेत, त्या मयतमध्ये सहा लोक स्वर्गात आहेत, चार लोक नरकात आहेत.
हा हा हा
मला सहा दिवसाच्या सुट्ट्या पाहिजे.
हा
मला चार दिवस स्वर्गात राहायचं आहे आणि चार दोन दिवस नरकात राहायचं आहे.
ते स्वर्गात जा नाही तर नरकात जा तू, पण ते ई केवायसी आपल्याला क्लिअर पाहिजे.
हो बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा ठीक आहे, चल फोन ठेवा आता, माझ्यापाशी बोलायला टाइम नाही जास्त.
अरे यार, बरं बरं बरं. मी काय म्हणतो गिरीश, आता दहा लोक मेले, आता कसं करायचं? आता मी यम लोकांना फोन लावलो, तिथले चार लोक नरकात आहे. आता आपलं सहा दिवस नरकात राहायचं आहे. तसंही तिथं मेनका रंभा वगैरे आहे, थोडंसं जास्त मुक्काम करून टाकू. ठीक आहे. बरं मी काय म्हणतो, ते श्रुतीचं इथे झालं का?
नाही वाचायचं.
व्हायचं आहे का? बरं चला, पहिले तिच्या घरी चाललं जाऊ. हॅलो बाई, आहे का? अरे नसाल तर नाही म्हणा, आहे का घरी? अरे बाई, खोला दरवाजा.
आता कोण कडबडलंय? आले आले, एक मिनिट. ओ काका, काय हवंय तुम्हाला? हे बघा, माझ्याकडे साबण आहे, शॅम्पू आहे, कॉस्मेटिक्स आहे, सगळं आहे. मला काही विकत घ्यायचं नाहीये, प्लीज तुम्ही जाऊ शकता.
अरे का मी तुम्हाला का सेल्समॅन वाटून राहिलो का?
ओ, तुमच्या कपड्यावरून तर मला तुम्ही साधे शेतकरी पण वाटत नाही. प्लीज तुमचं काय आहे सांगा ना, मला पिक्चर बघायचं, प्लीज प्लीज.
अरे लोक तर आम्हाला गाढवापेक्षाही खालचे समजते.
ओ, तुम्ही सांगा हो लवकर तुम्हाला काय हवंय, प्लीज. तुम्ही जाऊ शकता प्लीज.
तुम्हाला सहा हजार रुपये पाहिजे का?
हा, म्हणजे ऑफर चांगली आहे, त्यासाठी मला काय करावं लागेल?
मग मला आतमध्ये घ्या पहिलं.
ओ, काय बोलताय काय काय तुम्हाला कसली बाई वाटते का?
अरे मी तसं नाही म्हणतो, अरे तसं नाही म्हणतो मी. तुम्हाला सहा हजार रुपये पाहिजे ना, पीएम किसान सन्मान निधीचे सहा हजार रुपये तुम्हाला भेटतात आणि नमो किसानचे सहा बारा हजार भेटतात.
अच्छा अच्छा, पीएम किसान, अच्छा ते पैसे द्यायला आलाय का तुम्ही?
हा हा तेच तर मग घ्या मला आतमध्ये, एक दरवाजातून घ्या.
कुठून कुठून आलाय तुम्ही? तुम्ही कुठून आलाय?
अरे आम्ही तालुका कृषी अधिकारी कारंजातून आलो.
काय बापरे, सर या ना, या please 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 sir please, have a seat.
मग पैशाचं नाव घेतलं पाहिजे, बाई कशी खुश झाली.
Please sir बसा ना प्लीज प्लीज.
हा माहिती बरोबर श्रुती मॅडमची. नाव सांगा, नाव सांगा.
श्रुती,
इकडे वा थोडंसं, इकडे वा, उजेडात व्हा, उजेडात व्हा. नाव सांगा, आधार नंबर सांगा.
श्रुती त्र्याण्णव झिरो पाच पन्नास सतरा बावन्न.
बाई पैशाला घाई नको करा, हळू सांगा. आधार नंबर बरोबर सांगा.
ओके ओके, सॉरी हो, माझा पिक्चर राहिलाय ना अर्धवट, त्याच्यामुळे जरा घाई होते.
अरे काय पिक्चर पाहता इकडे, इकडे पैसे नाही, तिकडे फोन येऊन राहिले.
सॉरी सॉरी. त्र्याण्णव झिरो पाच ब्याण्णव बावन्न पंच्याऐंशी सतरा.
हा आता याची फेस झाली का बरोबर?
हां हां, हो हो हो.
आता फेस रिडिंग मी करतो द्या. अरे नाही मीच करतो ना. मुख्यालय कोणाचं आहे? मग बाई कोणाची आहे?
ओ ओ बाई कोणाची आहे काय?
अरे बाई म्हणजे मुख्यालय माझं आहे असं म्हणलो मी.
बरं ठीक आहे हो, तुम्हाला काय करायचं ते करा पटकन.
हा बरोबर थांबा, तुमचं आता फेस रिडिंग करतो. हा चल घ्या माझ्याकडं चष्मा तर काढा.
ओके लवकर. माझा फोटो काढावा लागेल का?
मग काय तर?
अहो मग थांबा, मी लगेच दोन मिनिटात मेकअप करून येते.
अरे काही मेकअप करायची गरज नाही, घ्या लवकर, मला घाई आहे.
आज सकाळी पावडर पण लावली नाही मी.
अरे मला स्वर्गात जायचं आहे मॅडम. घ्या लवकर, चष्मा काढा, चष्मा काढा.
ठीक आहे, ओके. हां
हा घ्या, डोळे मिचमिच करा.
हां,
घ्या लवकर. अरे मिचमिच करा ना बाई.
अहो करते ना,
अरे पुन्हा मिचमिच करा.
अहो करते की अजून किती मिसमिस करू?
असं डोळा मारा.
काय म्हणताय?
अरे असं डोळे मारा ना.
डोळा अहो तुम्हाला लाज आहे का? तुमच्या मुलीच्या वयाची आहे की मी?
अरे मी मजासाठी नाही म्हणते सर.
अहो तुम्ही तुम्ही दोघे तुम्ही दोघे फ्रॉड आहात बरं का, मला आता संशय यायला लागलाय.
अरे आम्ही काही फ्रॉड नाही आहे.
कोण आहे तुम्ही नक्की सांगा. हे बघा, तुम्हाला वाटते माझ्या पाठीमागे कोण नाहीये.
I card आणलं I card. अरे मी फ्रॉड म्हणत नाही काही.
माझ्या आई बाबांना मी मी तुम्ही आता पटकन जावा, मी तुमची पोलीस कंप्लेंट करेन.
एक डोळ्याचा मारा, पण डोळे उघडा करा.
हे बघा, तुम्ही आता जर गेला नाहीत ना तर मी आता अडवणं करेन.
कोणते पोलीस? हा
वाचवा, वाचवा मला कोणीतरी, वाचवा.
अरे यार हे बाईचा गैरसमज झाला यार. ही केवायसी करा म्हणजे डोळा मारा, पोलीस कंप्लेंट केला. आता आपण जाऊ आतमध्ये सरळच. हो
हॅलो हॅलो,
हे आले पोलीस आले पा, पोलीस आले. आता कोणा परत आतमध्ये नेऊ. या या या. हे पहा साहेब, आम्ही काहीच केलो नाही बरं. ते बाईला फक्त मी म्हणलो.
पोलीस स्टेशन. काका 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 ऐका ना, काय झालं ना, मी मी घरात एकटी होते, मी पिक्चर पाहत होते आणि असू दे असू दे असू दे, बरं ठीक आहे मी बसते. काका दोन माणसं आली अचानक आणि माझा फोटो काढायला लागली आणि त्यातला एक माणूस मला डोळा मारा म्हणाला.
तर कुठले लोक होते? कृषी विभागाचे होते का कुठले होते? आयडेंटिटी कार्ड पाहिलं का त्यांचं?
हो हो, नाही नाही, त्याच्याकडे आयडी नव्हतं. मला तर दाट संशय आहे सर, ते ना फ्रॉडच असणार आहेत बघा, ते उगाच चान्स मारायला आले असणार आहेत माझ्या घरी.
ठीक आहे, ठीक
ते ना ते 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 तालुका कृषी अधिकारी कार्यालयात होते बघा.
ठीक आहे. आता त्याला आताच्या आता अरेस्ट करतो.
हा हा हा, प्लीज त्यांना बोलवा ना काका.
हो का? बस आता आमचा लोक पाठवतो.
हो हो हो, चालेल.
राऊत,
ते पाय लवकर, ते कोण कृषी सहाय्यक आहे तर ते बाईले डोळ्या मारते म्हणते, कंप्लेंट दिली त्यांना आणि दिले पकडून अरेस्ट करायचं आहे.
अरे आम्ही काहीच नाही केलं हो. अरे सांगतो मी फुल आपले मंडळ बाहेर. हो हो साहेब, अरे आम्हाला जेलमध्ये येतात, या लवकर. हो मंडळ ते गेले साहेब. आता हेच तर
अर्धा तास कस्टडीत टाक अंदर.
हेच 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 ते दोघं आहेत बघा, हेच ते दोघं आहेत.
हे आहे का? हेच आहे का?
हा हा हा
अरे बाई, आम्ही डोळे नाही मार म्हणला, तुम्हाला उघड झाप कर म्हणलं होतं.
तुम्ही शांत बसा हो. काका, हेच ते आहेत, त्यांचं काही ऐकू नका तुम्ही.
हेच आहे ना?
तुम्ही यांना पटकन आत टाका.
का मग आता तालुका कृषी अधिकाऱ्याला फोन करतो.
हा हा
राहुल, तालुका कृषी अधिकारी कारंजाला फोन कर बरं लवकर. ते म्हणा ना लवकर या.
हॅलो, हा मॅडम, तालुका कृषी अधिकारी कारंजाहून बोलता का?
हॅलो. हो हो
पोलीस स्टेशन कारंजाहून बोलताय.
हा सर, बोला ना.
तुमचे दोन माणसं अरेस्ट केले आहे पारडी मुख्यालयाचे, तर या तुम्ही ऑफिसला, आपल्या पोलीस स्टेशनला.
हा, अरे नाही, तुमचा गैरसमज झाला असेल.
नाही नाही नाही, सगळ्यात समज नाही आहे, या तुम्ही लवकर या.
पारडी मुख्यालयातून म्हणजे तुमचंच मंडळ आहे बिरुकर.
हो हो हो.
हॅलो सारे, काय
अरे या सर, तुम्ही पोलीस स्टेशनला या लवकर.
चला पहिले पोलीस स्टेशन, चला चला चला. अरे हा जो माणूस स्वर्गात नरकात चालला होता, या पोलीस स्टेशन मध्ये कसा आला?
अरे ई केवायसी करायची रे मॅडम, ते महिलेला माणसाची.
काय झालं सर?
तालुका कृषी अधिकारी का?
हो
हो, बसा बसा. अहो तुम्ही कोण आहे? कुठलं मंडळ?
खुर्ची नाही दिली तुम्ही मला अजून.
अहो तुम्ही कोण आहे?
आम्ही मंडळ कृषी अधिकारी कारंजा.
हो का?
हा
हे काय तुमची लोक बाईले डोळ्या मारा म्हणते,
नाही, तो माणूस नाही साधा आहे साहेब, त्याने काही नसून केलं, का बरं?
हे अरेस्ट केले तुमची लोक?
ते मला डोळा मारा म्हणाले. आणि तुम्ही काय
अरे मॅडम, मी
ओ
म्हणताय?
तुम्हाला डोळे झाक म्हणलो, डोळे नाही मार नाही म्हणलं.
हो, तुम्ही काय बोलू नका.
अरे मी तुम्हाला सांगितलं होतं डोळे उघड झाप करा म्हणून.
काय? थांब थांब दोन मिनिटं.
हा अरे बाई विनाकारण फसवलं मला.
पण हा पीएम किसान, तू पीएम किसानची केवायसी करायसाठी गेला होता ना?
हो.
पण पीएम किसानच्या योजना तर डोळा मारायचा काही रूलच नाही आहे.
अरे डोळे माझा डोळे उघड झाप करायला लागते ना, मग यांना समजलं नाही ते.
अरे बाबा, काय डोक्याला ताप आहे तुझ्या म्हणलं.
तरी साहेब तुम्ही सांगत होतो जी आर वाचत जा, त्याचं काय होतं, डोळ्यांची उघडझाप करावं लागत असते.
मग त्यांना तेच सांगलो साहेब मी,
अरे तुमच्यासोबत आम्ही तज्ञ माणूस पाठवले, त्यांची तर ऐकायचं हो.
पण या बाईला सांगलं का डोळे उघड झाप उघड झाप, ऐकतच नव्हतं म्हणून म्हणलं डोळे मारवा.
अरे शब्दा शब्दात फरक असते, शब्दानं माणूस वाया जात असतो, माहित आहे का तुला?
अरे पण का बाईला काही म्हणलं का?
साहेब अहो
मला तरी सांगा, तुम्हाला डोळा मारा का म्हणाले?
हो तुम्ही काय पोलीस स्टेशन मध्ये झगडे लावले का?
हा आमचा कृषी विभाग आहे साहेब, थांबा, तुमचा डिफेन्सचा
हा, हे तुमच्या ऑफिस मध्ये करायचे झगडे? हे कारंजा पोलीस स्टेशन आहे, शांततेत निपटा, नाही तर सगळ्याला अंदर टाकून दे.
अरे सांगा सांगा, थोडं समजावून सांगा मॅडम, समजावून सांगा.
थांबा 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 साहेब, थांबा. काय झाले, काय प्रॉब्लेम झालाय?
तुमचा माणूस मला डोळा मारा म्हणाला, माझ्या घरात घुसला आणि मला म्हणाला सहा हजार रुपये देतो पीएम किसानचे, आणि त्यानंतर मला म्हणाला डोळा मारा.
मला सांगा, मी घरात एकटी होते, मला किती भीती वाटली.
तुमच्याकडे पाहून तर मला असं वाटतं की तुम्ही शिकलेल्या आणि चांगल्या मुलगी आहात. हे बघा, पीएम किसान योजनेमध्ये ई केवायसी करताना आपल्याला डोळे उघडझाप करत असतात.
आहे का शिकलेली?
तर तुम्हाला मंडळ साहेब सांगतील की पीएम किसान योजनेमध्ये कशी काही ई केवायसी करत असतात.
हे बघा मॅडम, त्यामध्ये काय असते की उघडझाप केल्यानंतर तुम्ही व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही, मेले की जिते आहे, यासाठी उघडझाप करावी लागते. ते तुमचं आयरिस स्कॅन होतं,
थांबा थांबा, मी मेले की जिवंत आहे हे दाखवण्यासाठी मला डोळा मारावा लागेल?
तुमचा आय डोळा स्कॅन होतो त्यामध्ये.
अहो, डोळा मारा नाही, त्यांची शब्दांची काहीतरी भानगड झाली, त्याच्यामुळे त्यांनी डोळा मारा असं म्हटलं. पण ऍक्च्युअल ते असं आहे की डोळा उघडझाप करायची असते, त्याच्यामुळे तुमची आयरिस स्कॅन होते आणि तेव्हा तुम्हीच ते व्यक्ती लाभार्थी आहात की नाही हे आपल्याला कन्फर्म होतं. सांगा, तुम्हाला सहा हजार आणि बारा हजार पाहिजे की नाही पाहिजे?
अच्छा हो मॅडम, तुम्ही कोण आहात?
मग ई केवायसी करावंच लागेल. मी तालुका कृषी अधिकारी कारंजा.
काय, तुम्ही तालुका कृषी अधिकारी?
हो, आणि हे आमचे कर्मचारी आहेत.
सर, मी माझी कंप्लेंट मी माझी कंप्लेंट मागे घेते, कारण मला माहिती आहे तालुका कृषी अधिकारी कधी खोटं बोलत नसतात.
हो मॅडम, तालुका कृषी अधिकारी कंप्लेंट वापस घेत आहे, तुमचे लोक सोडायचे काय?
हो सर, सोडा आणि यानंतर असं काही नाही करणार.
जाओ यायला बाहेर काय.
चल रे बाबा, बरं झालं.